अब्बास.
1, 2, 3, 4, 5, 6.
भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय शांतारामजी मोरे.
तर नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दहीहंडी. दहीहंडी उत्सव निमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, आज आमच्या गावातला पथक निघतो, आई गावदेवी Govinda Pathak नागले. आता पोरं सगळी मंदिराजवळ जमा झालेले आहेत. तर आम्ही आता निघतो आणि पहिला गावातली हंडी फोडू आणि नंतर भिवंडी एरियामध्ये, ठाणे एरियामध्ये जाऊ. आणि तर मित्रांनो, पहिला तुम्हाला मी धन्यवाद बोलतो, कारण मागच्या व्हिडिओमध्ये खूप तुम्ही सपोर्ट दिला मला. असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करूया, चला. तर मित्रांनो, हे बघा आलो आहे मंदिराजवळ आणि पोरं बघा जमल्यात, भरपूर आहे.
हाय.
हे बघा, दाखवतो पब्लिक बघा तुम्ही. हे बघा, बारके पोरांचे पहिला फोडायला लावले.
एक जण घे,
एक जण घे, एक घे, एक घे,
एक जण घे.
नारळ काढ त्यांचे.
काय शेडर अरे काय यार भाई, चार्जिंग पण केली तुम्ही आहे का?
आहे ना. हा आपला काना.
काना सोजा जरा.
तर चला मित्रांनो, चाललोय आता डायरेक्ट भिवंडी. भिवंडीला भेटू. आणि लॉरी पण ही बघा पब्लिक, हे बघा पोरा बघा किती भरल्यात. नंबर घेतलाय आणि आम्ही बाईक घेतले. बघा पोरा भरपूर आहेत इकडे पण आहेत. आणि चला आता डायरेक्ट भेटू भिवंडी, तुम्हाला दाखवतो, खूप मजा येईल. आणि व्हिडिओ बघा.
अरे माझे कसं आहे, ड्रायव्हरला घेतलाच नाही तुम्ही.
त्या घेतलाय आम्ही बाईक घेतले, बाईक पोरावी घेतले भरपूर जण आणि डंपर केला एक मोठा त्याच्या. मित्रांनो निघलो आता भिवंडीला. पब्लिक बाईक ने घेऊन राहिलं.
हे गाईज कसं काय?
डंपर का डंपर डंपर आला बघा.
आत्माराम तुकाराम मिळे, आत्माराम तुकाराम मिळे.
चला हे बघ.
Hi guys,
चला आता भेटूया डायरेक्ट भेटूया भिवंडीमध्ये. चला तर फायनल मित्रांनो आलो भिवंडीत. हे बघा पब्लिक आता.
पहिली पहिली दहीहंडी पोरायला आलो.
पहिलीच दहीहंडी आहे. तुम्हाला आतमध्ये दाखवतो आता. डान्स पण आहेत.
करते नवनीत झा गोविंदा पथकाचे अध्यक्ष अजित झा यांचं आपण मंचावरती स्वागत करूया आणि त्यानंतर त्या गोविंदा पथकाचा देखील पारितोषिक देऊन सन्मान करूया. मी विनंती करते नवीन येणाऱ्या गोविंदा पथकाला विनंती आहे, मंचाजवळ येऊन आपला स्लो, हळू. हार्दिक हार्दिक अभिनंदन. 6 थरांचा यशस्वी मानवी मनोरा आई गावदेवी Govinda Pathak नागलेगाव, आम्ही नागलेकर, तुमचा खूप खूप अभिनंदन. अरे बोल बजरंग, ए बोल बजरंग.
एक बार जोरदार ताली होनी चाहिए और एक म्यूजिक लीजिए. आओ बोलो भाई, साउंड बंद करो, साउंड बंद करो दादा. आओ बोलो भाई, अरे साउंड बंद करो दादा.
7 थर.
काय गाईज, एक तर लावला, आता आम्ही चाललोय दुसऱ्याकडे.
हा, बोल बोल बोल.
मित्रांनो, आता पोचलोय छत्रपती शिवाजी चौक भिवंडी. तुम्हाला दाखवतो आता हंडी तिथे. बघा, तिथे जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला पब्लिक किती आहे ते
आता आम्ही शिवाजी चौकामध्ये आलेलो आहे.
शिवाजी चौकामध्ये.
बघू पुढे आता काय होतं.
हॅलो गाईज, सबस्क्राईब करा चॅनल.
मी मागाशी सांगितलं की भिवंडी शहरातली सगळ्यात मोठी प्रतिष्ठेची हंडी आपली आहे. आम्ही कुठल्याही गोविंद पथकाला आमचा रेकॉर्ड आहे, आम्ही निराश करून पाठवलेला नाही. आमच्याकडे जी गोविंद पथकं येतात त्यांची झोळी आम्ही भरलेली आहे मानानी, सन्मानाने आणि बक्षिसाने आणि सन्मान चिन्हाने. कोणी रिकामे हाते इथून परत गेलेले नाही आणि जाणार पण नाही. सहा थर लावू द्या, लक्ष असू द्या. सेफ्टी बेल्ट घेऊन गेलेला आहे गोविंदावरती. एका एक तीन एक्के आहेत, तीन एक्के फार कठीण असतं. सगळ्यांच्या लक्ष असू द्या, सगळ्यांनी हात वरती करा, मॉरल सपोर्ट द्या. उभा राहा, कडक उभा राहा, क्या बात है. आणि डीजे माझी नम्र विनंती आहे की आता देश का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे गाणं आपल्याला लावायचं आहे. त्यांनी फलकवलेलं आहे कडक. आता जय श्रीरामचं गाणं लाव आणि डीजे बरोबर तुम्ही बोलायचं आहे जय श्रीराम. शिवप्रेरणा झालेलं आहे. हा, तुम्ही तुमचं बक्षीस घ्या मान्यवरांकडून. भावेश पवार याच्या हस्ते आपण हा सन्मान करतोय.
आई गावदेवी Govinda Pathak, त्यानंतर ओम गणेश बालाजी मित्र मंडळ आपण दुसरा चान्स करायचा आहे.
हा, तर 2 मिनिटं उभे राहा, यांना थर लावू दे. 6 थर आहेत, मोठी हंडी आहे ती सलामी. कॅमेरामॅन एक कॅमेरा आयोजकांकडे असू द्या, दुसरा कॅमेरा गोविंदाकडे. Very good, वा वा वा,
यानंतर ओम गणेश मित्र मंडळ आपण तयार राहायचं आहे. यानंतर तरुण मित्र मंडळ आपण तयार राहायचं आहे. माझ्या पुढच्या सूचना येईपर्यंत आपण शांत राहायचं आहे.
मस्त गुणेश, खूप छान काम केलं तुम्ही.
1 2 3 4 5 6. अरे बापरे, पहिला पहिला गोविंदा 7 थराचा नाही, 7 आहेत. 1 2 3 4 5 6 7. सपोर्ट घेतोय. वा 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 वा. नाही, रोजचा सपोर्ट घेऊ नका जास्त, मग ते पत्र टाळ्या वाजवा रे.
तर मित्रांनो आता आलोय कोगावला.
कोगाव
कोगावला आणि इकडे खूप जल्लोष आहे, इकडे पण खतरनाक पब्लिक पण आहे आणि खूप जल्लोष आहे.
C9.
हे बघा पब्लिक आता जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला, खूप मजा करू आता.
चल चल ना, चल ना. ये ना, ये ना, नाच मार, डान्स आहे.
सन्माननीय अनिलजी पाटील साहेबांना विनंती आहे की आपण गोविंद पथकास सन्मानित करायचं आहे, ज्याने 5 थराची सलामी दिली होती.
त्याच्या मागे
आम्हाला या ठिकाणी येतो आहे. बाळगोपाळांसाठी या ठिकाणी सुरक्षिततेची काळजी म्हणून आयोजकांनी वैद्यकीय व्यवस्था या ठिकाणी केली.
चला कवाड अपयशी झालेले आहेत. पुढचा चान्स घ्यायचे देवरुंग.
ऑर्केस्ट्रा धन्यवाद. देवरुंग जरा आम्हाला सहकार्य करा प्लीज. साईडला महिला गोविंदा पथकाला येऊ दे.
चला आपण सन्मान करूया जय टीम देवरुंग.
चला जरा जागा मोकळी करा. आपण आपल्या गावात बॉडी बिल्डिंगची स्पर्धा ठेवू.
चला जरा बाजूला या.
या यशस्वी गोविंदा पथकाचा या ठिकाणी
कृपया आपण या ठिकाणी
माध्यम म्हणून मुख्य आयोजकांच्या सूचना आहेत, लक्षात घ्या.
आणि शिवसेना
सुजित शेठ आपला ट्रॉफी त्यांना पाठवून द्या इकडे.
एक मिनिट थांबा. पंच साहेब, या महाराष्ट्राचं अत्यंत लाडकं माननीय प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेना उपनेते, या ठाणे जिल्ह्याचे भूमिपुत्र, कष्टकऱ्यांचं नेतृत्व करणारे, तुम्हा आम्हा सर्वांचे या ठिकाणचे सुपरिचित असलेले लोकनेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान आयोजकांच्या वतीनं. यानंतर पुढील सन्मान भिवंडी ओ डीजे
बॅनर बाजूला करा, बॅनर बॅनर घ्या ना बाजूला,
सत्कार चालू आहे इथे. या ठिकाणी भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय शांतारामजी मोरे साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान चालू आहे.
लागले 10,000 यशस्वी.
धन्यवाद. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक सुनीलजी वायले साहेब यांचा यानंतर सन्मान होत आहे.
या ठिकाणी या कल्याणच्या ऐतिहासिक नगरामधलं अत्यंत लाडके नेतृत्व आणि कर्तृत्व होणे असे आमचे सर्वांचे आदरणीय मार्गदर्शक सुनीलजी वायले साहेबांचं या ठिकाणी.
लागले 7,000 यशस्वी.
उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले दहीहंडी पथक, खरं म्हणजे या उत्सवाची उंची वाढवण्याचं काम करसन ठाकरे आणि त्याच्या सर्व सहकार्याने.
श्रीनाथ वायर चार्ज घ्या आणि
शुभ सन्मान आपण करूया. दहीहंडी Govinda Pathak लागले यांचा त्यांनी 6 धावांची यशस्वी सलामी दिलेली आहे. 4 जणांची
हॅलो, राम करतो, बाद करणार आहे तुम्हाला. तुम्हाला संधी भेटेल. बाजूला वाढा ना, करा.
Thank you orchestra.
Hello.
Shekhar.
शाबास.
चल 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 इथं.
स्कॉट मारतो ना ते.
6 थर लावतील बजरंगी बॉईज अचोले Govinda Pathak आणि 6व्या थरावर ते स्कॉट सुद्धा मारणार आहेत. मागच्या वर्षामध्ये 20 स्कॉट त्यांनी मारले होते आणि ही न्यूज पूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर पसरली होती. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 स्कॉट पूर्ण केलेले आहेत. अगदी व्यवस्थित जबरदस्त जोरदार टाळ्यांनी स्वागत. अभि नागलेकर Govinda Pathak नागले 7 थरांची सलामी देण्याचा प्रयत्न होताना आपल्याला दिसतोय.
अब्बास.
सावकाश उतरायचा आहे, सलामी यशस्वी झालेली आहे तुमची. सावकाश उतरा.
अभिनंदन अभि नागलेकर, जोरदार टाळ्या.
या गोविंदा पथकाचा सन्मान आपण प्रथम करणार आहोत. जसे चढले तसे तितकेच चांगल्या पद्धतीने ते उतरले आणि त्याचबरोबर एक ट्रॉफी सुद्धा आहे.
ही
मग
प्रशांतजी म्हात्रे, पायगावचे उपसरपंच, ज्यांच्याकडून ही स्पॉन्सर झालेली, त्यानंतर प्रकाशजी देवलीकर यांच्याकडून स्पॉन्सर झाली ट्रॉफी आणि रोख रक्कम पारितोषिक आम्ही नागलेकर गोविंदा पथकसाठी, ज्यांनी 7 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे.
आपल्या शुभ हस्ते इथे स्वराज्य गोविंदा पथकाचं स्वागत आणि सन्मान आपण करतोय.